भुसावळ तालुक्यातील आदर्श गाव फुलगावच्या विकास कामात राजकीय हस्तक्षेप होत असल्याने विकास कामे थांबले आहे. या कारणाने गावाचा विकासच थांबलेला आहे. म्हणून लोकनियुक्त सरपंच श्याम फुलगावकर हे ग्रामपंचायत प्रांगणात उपोषणाला बसले आहे. त्यांना ग्रामपंचायत सदस्य सचिन पाटील व कल्पना चौधरी यांनी पाठिंबा दिला आहे.
माझ्या उपोषणाचा मेन उद्देश होता की आम्हाला अतिरिक्त ग्रामसेवक देण्याऐवजी आमचा कायमस्वरूपी ग्रामसेवक द्यावा, हां, त्याचा मूळ सजा असल्यास तो द्यावा किंवा कायमस्वरूपी द्यावा, जेणेकरून आमचे कामं थांबले आहेत, आमचे विकास कामं सर्व थांबले आहेत.
हां.
आणि हे विकास कामं थांबवण्यामागे कोणीतरी राजकीय व्यक्तीचा हस्तक्षेप आहे. माझ्याकडे आत्तापर्यंत चार आदेश आहेत, म्हणजे आठ महिन्यामध्ये चार ग्रामसेवकच्या बदली आल्या.
हां.
आज परत आणखी एक अतिरिक्त ग्रामसेवक नियुक्त केले गेले आहेत. अतिरिक्त ग्रामसेवक म्हणतात की बुवा आमच्याकडे मूळ सजा असलेल्या गावाला वेळ दिल्यानंतर आम्ही तुमच्या गावाला वेळ देऊ, आणि मोठ्या मुश्किलीने आमच्या गावाला पाच हजार लोकसंख्येच्या गावाला एकच दिवस वेळ मिळतो. त्यात आल्यानंतर ते त्यांचे प्रोटोकॉल पूर्ण करतात, मग ऑफिशियल मिटिंग म्हणून निघून जातात. आणि विकास कामं जे आमचे कृती आराखडे तयार आहेत, पंधरा वित्ताचे, चौदा वित्ताचे जे कृती आराखडे तयार आहेत, त्या कृती आराखड्याच्या प्रमा बनवणे, त्याच्या टी एसला प्रकरणं पाठवणे हे सर्वात मोठं महत्त्वाचं काम असतं.
हं.
आणि तेच कामं जर थांबतील तर मग आमच्या गावाचा विकास कसा होईल? निधी येऊन आमच्याकडे पडलेला असला तरी त्याचा आम्हाला विनियोग करता येत नाही, त्याचा उप-, ग्रामस्थांसाठी सुविधा पुरवता येत नाही. आणि दुसरा विषय आहे की ज्या कामं झाले आहेत, ज्याचं टी एस झालेलं आहे, ज्याची एम बी झालेली आहे, ते पेमेंट अदा करण्यासाठी कुठून तरी राजकीय दबाव येतो. नवीन अतिरिक्त आलेले ग्रामसेवक अडचणी दाखवतात की आम्हाला राजकीय दबाव आहे, आम्ही ते पेमेंट अदा करू शकत नाही. तर तुमचा नियम जर सांगतो की टी एस आणि एम बी झाल्यानंतर ते पेमेंट अदा करणं क्रमप्राप्त आहे, तर असा कोणता राजकीय व्यक्ती आहे की तो दबाव टाकतो आणि तुम्ही तुमच्या, अ, प्रशासकीय कामकाजामध्ये, अ, दिरंगाई करताय किंवा तुम्ही तुमच्या कामामध्ये अनियमितता दाखवतायत, असं कोण आहे?
चॅनलवरती मुलाखत आली होती की समोरचे म्हणतं की तुम्ही कोणाचाच विश्वासात न घेता काम करताय, तर त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
माझा प्रत्येक विषय हा क्लिअर आणि क्लीन असतो. माझी प्रत्येक मासिक मीटिंग, माझा प्रत्येक ग्रामसभा ही व्हिडिओ रेकॉर्डेड असते. ज्याने कोणी आक्षेप घेतला असेल त्याने मी, अ, यूट्यूबला माझं चॅनल ओपन झाला, मी सर्व यूट्यूब चॅनलला आता डाउनलोड करणारच आहे. माझी मासिक मीटिंग ही सर्व विश्वास, सर्वांना विश्वासात घेऊनच असते. रीतसर माझं मासिक मीटिंगमध्ये एक शब्दही चुकू नये म्हणून ग्रामसभेला निर्देश असतो की ग्रामसभेची प्रोसिडिंग ही व्हिडिओ रेकॉर्डप्रमाणेच बनली पाहिजे. आणि प्रत्येक विषय हा मासिक मिटिंगला रीतसर घेतलेला असतो, अजेंड्यावरती घेतलेला असतो. आणि रीतसर, अ, मा-, ग्रामसभेच्या आणि मासिक मिटिंगच्या मी, अ, अजेंड्यानुसार किंवा, अ, मासिक मिटिंगच्या ठरावानुसारच माझं कामकाज चालतं. असं कोणतंही कामकाज नाही आहे की, अ, कोणाला विश्वासात घेऊन केलं जात नाही.
ठीक.